कारंजा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन तूर कापूस संत्रा व इतर झाली असून संपूर्ण शेती खरडून गेल्या आहेत कारंजाच्या परिसरात फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि सध्या सुरू आहे या अतिवृष्टीमुळे कारंजा तालुका आणि परिसरातील जवळजवळ नव्वद टक्के लोकांची पिकं ती पावसामुळे खराब झालेली आहेत नदीकाठचे आणि नाल्याकाठचे शेत ही खरडून गेलेली आहेत त्यामुळे शेतकरी पुरता हवालदिल झालेला आहे आणि बर्बाद झाला आहे आधीच इकडून तिकडून सावकाराकडून पैसे घेऊन कर्ज काढून मुलामाघाचं बियाणं आणून शेती केली आणि निसर्गाचा कोप झाला आणि या कोपात शेतकरी पूर्णपणे होरपळून गेला या शेतकऱ्याला कुठंतरी आधार मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून वाशिम जिल्हा शिवसेना विजयंती गटातर्फे आमचे कारंजा तालुका शहर अध्यक्ष युवा आघाडीचे अध्यक्ष आणि सर्व शिवसैनिक आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज आलेले आहेत आणि आपल्या व्यथा शासनापर्यंत पोहोचाव्यात या दृष्टिकोनातून माननीय उपविभागीय प अधिकारी साहेब यांना आपल्या मागण्याचे निवेदन दिलेले आहे आणि शेतकऱ्यांना सरसकट प्रति हेक्टर एक लाख रुपये अशी मदत शासनाने द्यावी अशी मागणी केलेली आहे आणि ते निवेदन शासनाकडे माननीय साहेब यांच्याकडे आहे पूर्णपणे बर्बाद झाला असून शासनाने तात्काळ शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी एक लाख रुपये मदत देण्यात यावी ही मागणी शिवसेना कारंजा तालुका शहर व युवा सेनेच्या वतीने शिवसेना व्हीजेएनटी टी वाशिम जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ गर्जे यांच्या नेतृत्वात पदाधिकारी व शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी कारंजा यांना मागणीचे निवेदन दिले यावेळी अनेक युवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश घेतला तसेच जिल्हाध्यक्ष गर्जे यांनी आकाश विनोद शर्मा यांची कारंजा तालुका युवासेना तालुका अध्यक्ष पदावर नियुक्ती केली महाभारत न्यूज कारंजा मुख्य सम्...